उन्हाळा फार वाढलेला आहे आणि अशा वेळी काही थंडगार प्यावेसे वाटते. या रखरखत्या उन्हाळ्यात जर थंडगार मठ्ठा आपल्याला प्यायला मिळाला तर काही स्वर्गाहून सुंदर, हो ना? तर आज आपण बनवणार आहोत थंडगार असा मठ्ठा की जो पिल्याने आपल्या शरीराला थंडावा मिळतो आणि खाल्लेले पण पचन होते. नमस्कार, मी आहे वर्षा आणि varsha's cakes and artsyमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत थंडगार असा मठ्ठा. आणि मठ्ठ्यासाठी आपल्याला ताजं दही पण पाहिजे, तर आपण इथं दही पण लावून घेणार आहोत. तर दही लावण्यासाठी आपल्याला दूध थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. कोमट इतपत हवं आहे की आपल्याला बोटाला ते सोसवेल. बोट घालून चेक करायचे की आपलं बोट त्याच्यामध्ये आपल्याला बोटाला हलकंसं कोमट लागलं पाहिजे. आणि आपण ते त्यात दोन चमचे हे विरजण घालणार आहोत. विरजण घातल्यानंतर दुधामध्ये चांगलं मिक्स चमच्याने मिक्स करून घ्यायचं. दूध आणि विरजण हे चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि आपण ते सात ते आठ तासांसाठी झाकण ठेवून देणार आहोत की जेणेकरून आपल्याला घट्टसर दही मिळेल. तर हे बघा, आता हलवून झालेलं आहे. आपण झाकण ठेवून आपण एका साईडला ठेवून देऊयात. आणि सात ते आठ तासानंतर आपल्याला घट्टसर दही मिळे मिळेल. तर इथे बघा, आठ तास झालेले आहेत आणि इथं ग-, घट्टसर असं दही लागलेलं आहे. आपण ते रवीने घुसळून घेऊयात. रवीने चांगलं आपल्याला हे घुसळून घ्यायचं आहे की जेणेकरून आपला मठ्ठा एकजीव मठ्ठ्यामध्ये एकजीव होतं दही. तर ते भांडं थोडंसं छोटं आहे, तर मी मोठ्या भांड्यात दही काढून घेते आहे आणि आपण एका साईडला ठेवूया. मठ्ठा बनवण्यासाठी आपल्याला थोडा मसाला बनवायचा आहे. तर मसाला बनवण्यासाठी मी इथे जिरे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. एक चमचा जिरे आहे. जिरे हलकंसं भाजून घ्यायचं की ज्याच्यामुळे आपल्या मठ्ठ्याला टेस्ट छान येते. आणि उन्हाळ्यामध्ये जिरे पिल्याने आपल्या शरीराला पण एकदम हलकंसं थंडासं आल्हाददायक वाटतं. आणि हे बघा, जिरं चांगलं कुटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं अद्रकचे तुकडे आणि थोडंसं पुदिन्याची पाने आणि एक मिरचीचा तुकडे आणि कोथिंबीर आणि काळा नमक आणि साधा नमक असं घालून मी हे सगळं एकजीव करून घेणार आहे, कुट बारीक करून घेणार आहे. आणि हे बघा, असं बारीक मसाला करून घेतल्यानंतर हा मसाला आता आपण बारीक झालेला आहे. हा मसाला आपण काढून घेऊयात, वाटीमध्ये आपण काढून घेऊयात. हे बघा, व्यवस्थित बारीक झालेला आहे आणि हा आपण आपल्या दह्यामध्ये मिसळणार आहोत. तर हे बघा, व्यवस्थित असा, आणि याच्यामुळे आपल्या मठ्ठ्याची चव एकदम खूप छान होते. तर हे बघा, आणि आता आपण मठ्ठ्यासाठी जे दही बनवलं होतं त्या दह्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. तुम्ही इथं आईस क्यूब पण मिक्स करू शकता, पण इथे मी थंड पाणी मिक्स केलेलं आहे. आपल्याला दह्याच्या तीन पट पाणी घ्यायचं आहे, कारण मठ्ठा हा पातळ असतो आणि आपण केलेला मसाला जो केला होता खलबत्त्यामध्ये तो आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. आणि मिक्सरपेक्षा असा खलबत्त्यात कुटून घेतलेला मसाला जर कुटून घेतला तर आपला मठ्ठा अजून छान होतो.
तर हे बघा, व्यवस्थित मिक्स मी रवीने घुसळून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता पुदिन्याची पाने मी थोडीशी कट करून टाकलेली आहे. तिथे तुम्ही कोथिंबीरसुद्धा थोडीशी कट करून टाकू शकता. आणि थोडंसं साखर टाकलेली आहे, पिठी साखर टाकलेली आहे. इथे मी थोडीशी साखर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर मिक्स करू शकता. आणि इथे मी थोडंसं पाणी मिक्स केल्यानंतर पण मला थोडंसं कमी वाटली, काळा नमक थोडंसं कमी वाटलं म्हणून मी इथे कम काळा नमक ॲड केलेलं आहे. आणि हे बघा, आपला मसाला म मठ्ठा आणि किंवा मसाला ताक किंवा आपला थंडगार मठ्ठा तयार आहे. मी थोडंसं दहा मिनटासाठी फ्रीजमध्ये पण ठेवून दिला होता. याच्यामध्ये मी आईस क्यूब नाही घातले, तर आपण ग्लासमध्ये सर्व करूयात. बघा, एकदम छान आणि थंडगार आहे, एकदम खूप सुंदर, पिण्यासाठी खूप छान वाटतो आणि पिल्यानंतर आपल्याला एकदम आल्हाददायक वाटतं, आराम वाटतो आणि शरीराला एकदम थंडावा वाटतो. असा थंडगार मठ्ठा आपला तयार आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.